नागपूर येथे एका समारंभात जाण्यासाठी निघालेल्या चांदूरबाजार येथील चार मित्र थार कारने जात असताना काटोल नजीक विरुद्ध दिशेने येणाऱ्या आयसर ट्रकची भीषण धडक झाल्याने या अपघातात दोघांचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर दोघे जणे गंभीर जखमी असून त्यांच्यावर नागपूर येथे उपचार सुरू आहे. चांदूरबाजार येथील माजी नगराध्यक्ष स्वर्गीय नितीन कोरडे यांचा मुलगा SOPAN KORDE व ऋषिकेश गावंडे यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे. तर शुभम खोंड व अजिंक्य बाळासाहेब वाकोडे या दोघांवर नागपूर येथील रुग्णालयात उपचार केल्या जात आहे. चांदूरबाजार येथून हे चौघ मित्र थार कारने नागपूरकडे निघाले असता 23 नोव्हेंबर रोजी रात्री 1 वाजताच्या सुमारास काटोलजवळ हा अपघात झाला. या अपघाताची माहिती होताच चांदूरबाजार येथील रहिवासी विनोद कोरडे व या युवकांचे नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. जखमींना कोंढाळी येथील प्राथमिक उपचार करून नागपूर येथील खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले. या अपघातात दोघांचा मृत्यू झाल्याने चांदूरबाजार तालुक्यात सर्वत्र शोककळा असून शोक संवेदना व्यक्त केल्या जात आहे.